नमस्कार, मी जयश्री तोरडमल. आज मी सांगणार आहे की जो कोणी देवाचा भक्त असतो त्याची गोष्ट, प्रत्येक गोष्ट त्याच्या मनासारखी घडत नाही, त्याच्या मनाच्या विरोधात घडते. आता तुम्ही म्हणाल की असं का होतं? मी एवढं देवाचं करतो, मी एवढं देवाचं नामस्मरण करतो, एवढं मी पूजापाठ करतो, तरी माझ्या मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण का होत नाहीत? असे नेहमी प्रत्येक भक्ताच्या मनामध्ये हा विचार येतो. मग याचं कारण का आहे? एकतर तुम्ही देवाची भक्ती वगैरे करता, देवाची पूजा अर्चा करता, याचा अर्थ तुम्हाला देवाने निवडलेला आहे. म्हणजे तुम्ही निवड आहात. तुम्हाला काहीतरी देवाला तुमच्यातला गुण आवडलेला आहे, त्यामुळं तुम्हाला देवाने निवडलेलं आहे, साईटला काढलेलं आहे, त्यामुळं तुम्ही देवाची भक्ती वगैरे जास्त करता. मग आता तुम्हाला देवाने निवडलेलं आहे याचा अर्थ तुमच्यावर पूर्ण अधिकार तुमच्या परमेश्वराचाच तुमच्यावर असणार आहे. बघा, आता पहिल्यांदा हे लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण जे जे बाळ आई वडिलांच्या जास्त लाडाचं असतं, आपण शेंडफळ म्हणतो किंवा पहिल्यांदा म्हणतो, जे बाळ कोणीही आई वडिलांच्या पहिल्यांदा लाडाचं जास्त, त्याच्याकडे आई वडिलांचं जास्त लक्ष असतं, बरोबर? आणि आपल्यापेक्षा जास्त आपल्या आईवडिलांना माहिती असतं की आपल्यासाठी कोणती गोष्ट योग्य आहे आणि कोणती गोष्ट अयोग्य आहे, बरोबर? त्याचप्रमाणे परमेश्वराचं सुद्धा आहे. परमेश्वराची आपण भक्ती करतो म्हणजे परमेश्वराने आपल्याला निवडलेलं आहे. आपण विनाकारण भक्ती करत नाही, त्यांनी आपल्याला निवडलेलं आहे. आपल्यात काहीतरी असा चांगला गुण त्याने पाहिलेला आहे की तो देवाला आवडलेला आहे आणि देवाने आपल्याला साईटला काढलेला आहे, त्यामुळं आपण त्याची भक्ती करत असतो. मग आता ह्याच्यामध्ये आहे कसं, मग आता ते परमेश्वर आहे, आपले आई वडील आहेत, आपले आपलं कोणत्या गोष्टीतनं चांगलं होणार आहे हे आपल्यापेक्षा त्याला माहिती असतं. आणि जे काही देतो ते आपल्याला तो आज आजच्यासाठी, उद्याच्यासाठी, एक वर्षासाठी, दोन वर्षासाठी, तीन वर्षासाठी असं देत नाही. जे काही आपल्याला तो देतो तो चांगलंच देतो आणि पूर्ण लाईफ पूर्ण आयुष्यासाठी ती गोष्ट टिकून राहावी यासाठी त्याची धडपड चालू असते. मग आपल्या गरजा कशा असतात? आपल्याला जे काही आत्ता चांगलं दिसतं, जे आत्ता समोरच्याचं जे चांगलं आहे ते आपल्याला चांगलं दिसतं, ते आपल्याला कसं वाटतं की त्याला मिळाले, त्याचं चांगलं झाले, ती गोष्ट आपल्याला पटकन मिळालेली पाहिजे. पण ती त्याची जेवढं पटकन त्याला मिळालेलं असतं समोरच्याला तेवढं ते पटकन जाणार पण असतं. आणि मी आत्ता सांगितल्याप्रमाणे आपल्याला देव काय देतो की आपलं पूर्ण आयुष्य ती गोष्ट आपल्याला गेली पाहिजे आणि ते गोष्ट दिलेले त्याच्यापासून आपल्याला त्रास झाला नाही पाहिजे. आपले आईवडील आपल्याला ज्या वेळेस देतात त्या गोष्टीपासून आपल्याला कधी त्रास होतो का? नाही. का त्यांनी पूर्ण त्या गोष्टीचा अनुभव घेतलेला असतो, त्यांना माहिती असतं याच्यापासून याला काय त्रास होणार नाही, तेव्हाच ती गोष्ट आपल्या हातात देतो. त्याचप्रमाणे परमेश्वराने आपल्याला निवडलेलं आहे ना, तर परमेश्वराला बी माहिती असतं की आपल्यापेक्षा जास्त त्याला माहिती असतं कोणती गोष्ट चांगली आहे, कोणती गोष्ट वाईट आहे. आणि आपल्या भक्ताला पुढं चालून त्रास होऊ नाही, त्यामुळं तो नेहमी आपल्या भक्ताला चांगलीच गोष्ट देत असतो. आणि ते पुढं चालून काहीतरी आपल्याला चांगलं देणार असतो, त्यामुळं तो सध्याचा आत्ता तात्पुरता विचार करून आत्ता जे पाहिजेल असतं ते आपल्याला देत नाही, उशिरा देतो पण चांगलं देतो. त्यामुळं आहे ना, आपण कधीही आपल्याला स्वतःला कमी समजायचं नाही. सर्वात मोठं तुम्ही अभिमान अभिमानाने गर्वाने एकदम राहिलं पाहिजे की परमेश्वराने तुम्हाला निवडलेलं आहे, तुम्ही परमेश्वराचा अंश आहात, तुम्ही निवडीक आहात, तुम्हाला दहा जणांमधनं तुम्हाला निवडलेलं आहे, तुम्हाला बाजूला काढलेलं आहे. मग तुमच्या मनासारख्या गोष्टी घडत नाहीत, कारण का त्या गोष्टींपासून तुम्हाला त्रास होणार असतो. ती गोष्ट लगेचच तुमच्यापासून दूर जाणार असते, त्यामुळं ती गोष्ट तुम्हाला मिळत नाही. आणि जी गोष्ट तुम्हाला लाईफ टाईम जाईल आणि त्याच्यापासून तुम्हाला सुखच मिळणार आहे, अशी गोष्ट परमेश्वर तुम्हाला देणार असतो. त्यामुळं आत्ता जरी तुम्हाला गोष्ट कोणती मिळाली नाही तरी त्याबद्दल नाराज व्हायचं नाही, दुःखी व्हायचं नाही, वाईट विचार मनामध्ये घ्यायचं नाही. उलट परमेश्वराचे आभार मानायचे आणि त्याला म्हणायचं की हे परमेश्वरा, माझ्यापेक्षा जास्त तुला समजतंय आणि मला काय जे चांगलं आहे वाईट आहे ते तूच दे.
असं परमेश्वराला आपण प्रार्थना करायची, म्हणजे तो सर्व काही आपलं चांगलं करतो. ओके, व्हिडिओ जर आवडत असले तर व्हिडिओला लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की जय श्री लक्ष्मीनारायण लिहित जा. हां, नमस्कार.